Audio by
नमस्कार, मी विवेक काशीकर. गेले पस्तीस वर्षाहून अधिक काळ मी सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीत काम करत आहे. लैंगिकता शिक्षण हा माझा अभ्यासाचा विषय आहे. त्या अनुषंगाने हे काही व्हिडिओ आम्ही विचारवेधच्या माध्यमातून आपल्यासमोर सादर करीत आहोत. त्या सिरीजमधला हा तिसरा व्हिडिओ. याचं शीर्षक आहे, आहे स्वातंत्र्य तरीही. मी स्वतः चळवळीत काम केलेलं असल्यामुळे स्वातंत्र्याच्या सर्व संकल्पना मला मान्यच आहेत. म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, पेहराव स्वातंत्र्य, सगळ्या प्रकारच्या स्वातंत्र्याची संकल्पना मला मान्यच आहेत. परंतु तरीही गेली अनेक वर्ष काम करताना असं जाणवतं की समाजातल्या अनेक लोकांना अजूनही स्वातंत्र्य या संकल्पनेचा अर्थच नीट समजलेला नाही. किंबहुना स्वातंत्र्य कशाला म्हणायचं आणि स्वैराचार कशाला म्हणायचं याच्या बाबतीत एक संभ्रम समाजामध्ये मला जाणवतं. म्हणजे केवळ समाजातच नाही तर माझ्या पुरोगामी चळवळीतल्या काही कार्यकर्त्यांच्या मनातही हा संभ्रम असल्याचं मला जाणवतं. त्यामुळे एकूणच हा विषय नीट समजावून घेण्याची गरज आहे असं मला वाटतं. त्यासाठी स्वातंत्र्य म्हणजे नक्की काय हे थोडंसं आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. तसं पाहायला गेलं तर स्वातंत्र्य या शब्दाची किंवा संकल्पनेची स्पेसिफिक अशी एक व्याख्या करणं अवघड आहे. कारण स्वातंत्र्य काय किंवा स्वैराचार काय ह्या संकल्पना जशा व्यक्तिसापेक्ष आहेत तशाच त्या कालसापेक्षही आहेत, समाजसापेक्ष आहेत आणि देशसापेक्षही आहेत असंही आपल्याला म्हणता येईल. मी याचं एक उदाहरण तुम्हाला देतो की अमेरिकेसारख्या देशामध्ये जिथे स्वातंत्र्य आहे, मुक्त सगळ्या गोष्टी आहेत, त्यांच्या संकल्पना आहेत, अशा ठिकाणी पेहराव स्वातंत्र्य हे फार मोठ्या प्रमाणावरती आहे. तिथली लोकं, अनेक लोकं अगदी हवे तसे कपडे घालून, म्हणजे उघडे नागडे म्हणू आपण त्याला, किंवा कमीत कमी कपडे घालून सुद्धा सार्वजनिक ठिकाणी फिरतात. इतकं स्वातंत्र्य त्या देशामध्ये आहे. दुसऱ्या बाजूला पाकिस्तानसारख्या इस्लामी देशांमध्ये हे स्वातंत्र्य अजिबात नाही. तिथे बरेच निर्बंध यावर लादले गेलेले आहेत. स्त्रियांना तर अजिबातच स्वातंत्र्य नाही. आणि ह्या दोनच्या मध्ये कुठेतरी आपला भारत देश आहे असं आपल्याला म्हणता येईल की जिथे या दोन्हीचा मध्य गाठलेला आहे. एक मध्यम स्वरूपाचं स्वातंत्र्य आपल्या इथे आहे असं आपल्याला म्हणता येईल. तेव्हा स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ कोणीही कधीही कसंही कुठेही वागा वागावं असा होत नाही. तर स्वातंत्र्य या शब्दाचा माझ्या मते अर्थ असा आहे की आपले विचार मांडण्याचं किंवा आपल्याला जे काही करावं असं वाटतं, आपल्या आवडीच्या गोष्टी ते करण्याची एक मोकळीक किंवा मुभा आपल्याला स्वातंत्र्याच्या नावाखाली दिली जाते. अर्थात हे कुठलंही स्वातंत्र्य अनिर्बंध नाही.
तर त्या त्या समाजव्यवस्थेच्या चौकटीत किंवा त्या त्या राज्यव्यवस्थेच्या चौकटीत राहूनच हे उपभोगलं जाणं अपेक्षित आहे. म्हणजे आपल्या कृत्यामुळे, कृतीमुळे किंवा आपल्या वागण्यामुळे अन्य कोणाला त्रास होणार नाही याची काळजी प्रत्येक सुजाण नागरिकानं घेणं आवश्यक आहे. त्याचवेळी दुसऱ्या बाजूला असेही म्हणता येईल की त्या त्या प्रत्येक देशामध्ये अशा काही अतिरेकी विचारांच्या संघटना असतात, काही व्यक्ती असतात, तर ते दुसऱ्यांवरती निर्बंध लादू पाहतात. तर अशा व्यक्तींचं निर्बंध किंवा अशा संघटनांचे निर्बंधही आपल्यावर असता कामा नयेत. हाही स्वातंत्र्याचा अर्थ या ठिकाणी आपल्याला अभिप्रेत आहे. दुसरीकडे आपल्याला असं दिसतं की पैसा आणि प्रसिद्धी याचं अनेकांना वाटणारं आकर्षण लक्षात घेऊन काही स्वार्थी वृत्तीची मंडळी जी स्वतःचा फायदा मिळवणं हाच ज्यांचा मुख्य उद्देश असतो, अशी लोकं या स्वातंत्र्य या संकल्पनेचा सोयीस्कर अर्थ लावून आपला पद्धतशीरपणे फायदा करून घेताना दिसतात. याचं एक उदाहरण जे आपल्याला समाजात आढळतं ते मी आपल्याला देऊ इच्छितो. आपण टी व्हीवर किंवा थिएटरमध्ये वेगवेगळ्या जाहिराती बघतो. अशा शेकडो जाहिराती आपल्याला आढळतील की ज्याच्यामध्ये ज्या प्रॉडक्टची किंवा ज्या वस्तूची ती जाहिरात केलेली असते त्या वस्तूचा आणि स्त्रीच्या उघड्या नागड्या शरीराचा काहीही संबंध नसतो. उदाहरणच द्यायचं झालं तर एखादी मोटरसायकलची जाहिरात किंवा एखादी कोल्ड्रिंकची जाहिरात किंवा अगदी चक्क पुरुषाच्या अंडरवेअरची जाहिरात. तर अशा अनेक जाहिराती किंवा अगदी जेवणात वापरले जाणारे मसाले याची जाहिरात. परत अशा जाहिरातीमध्ये स्त्रीचं शरीर लोकांना आकर्षक दिसेल अशा पद्धतीने थोडंसं अनावृत्त करून दाखवलं जातं. याचा खरं तर खरं तर काही आवश्यकता नसते, परंतु हे लोकांची नजर आकर्षित करून घेण्यासाठी हे प्रकार केले जातात असं आपल्याला दिसून येतं. हे सगळं व्यवसाय स्वातंत्र्य या गोंडस नावाखाली खपवलं जातं. मागे एका नामवंत वृत्तपत्राने त्याच्या वृत्तपत्राच्या फ्रंट पेजवरती अशी पानभरून एक स्त्रियांच्या अंतर्वस्त्राची जाहिरात छापलेली होती आणि त्यावरती अनेक लोकांनी पण नाराजीची व्यक्त करणारी पत्र लिहिली आणि त्या वृत्तपत्राचा सूर होता, हे आमचा व्यवसाय स्वातंत्र्य आहे, त्यामुळे हे करू शकतो. म्हणजे खरं तर स्त्रियांची अंतर्वस्त्र हा काही असा प्रकार नाही की ज्याची पानभर जाहिरात न छापल्यामुळे ती विकली जाणार नाहीत, परंतु त्यांनी व्यवसाय स्वातंत्र्याच्या गोंडस नावाखाली तेही खपवून घेतलं. उद्या याच न्याय न्यायाने समजा एखाद्या कंडोम बनवणाऱ्या कंपनीने अशा मोठ्या मोठ्या जाहिराती छापून प्रात्यक्षिका असं ठिकठिकाणी लावल्या तर किती गळजब होईल, किती ते वाईट दिसेल. पण त्यामुळे हे सगळं समाजामध्ये चाललेलं आपल्याला बघायला मिळतं की स्वातंत्र्याचा गैरफायदा घेऊन पद्धतशीरपणे आपला असा फायदा करून घेतला जातो त्याच्यामध्ये. त्यामुळे व्यवसाय स्वातंत्र्याच्या नावाखाली काय आणि कसं दाखवायचं याला काहीतरी निर्बंध असावा की नको असा एकूणच आपण विचार करण्याचं आवश्यक आहे. एकूण काय तर स्त्री किंवा स्त्रीचं उघडं नागडं शरीर हे जागतिक व्यापाराच्या मार्केटिंगच्या केंद्रस्थानी आहे किंवा मार्केटिंग टेक्निकचं मुख्य भांडवल आहे असं म्हणता येऊ शकतं. आणि हे सगळं व्यक्ती स्वातंत्र्य किंवा व्यवसाय स्वातंत्र्य या गोंडस नावाखाली अव्याहतपणे आणि राजरोसपणे सुरूच आहे आणि सुरूच राहील. त्यामुळे पैसा आणि प्रसिद्धीसाठी आपलं शरीर उघडं नागडं करून किती दाखवायचं या व्यक्ती स्वातंत्र्याचा स्त्रियांनीसुद्धा विचार करणं आवश्यक आहे असं मला वाटतं. पेहराव स्वातंत्र्याच्या संदर्भात मला आणखीन एक मुद्दा मांडावा असा वाटतो की समाजात जेव्हा बलात्काराच्या घटना घडतात तेव्हा स्त्रियांच्या कपड्यांवरनं अनेकदा चर्चा होते. त्यामुळे स्त्रियांनी अमुक प्रकारचे कपडे घालू नयेत वगैरे असे निर्बंध लादले जातात, अशा अपेक्षा लोकं व्यक्त करतात. माझ्या मते हे काही योग्य नाही. स्त्रियांनी कोणते कपडे घालायचे हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे, ते स्वातंत्र्य मलाही मान्य आहे. परंतु तरीही समाजामध्ये वावरताना काहीदा असे प्रकार बघायला मिळतात की अनेक स्त्रिया किंवा अनेक पुरुषसुद्धा मांडीवर फाटलेल्या जीन्स घालतात आणि हे एक फॅशनच्या नावाखाली खपवलं जातं. कदाचित त्यांना ते योग्य वाटतही असेल, पण मला तरी स्वतःला असं वाटत नाही की ह्यामध्ये फार मोठी काही फॅशन दाखवली जाते किंवा फार मोठी कौतुकास्पद बा बाब आहे. कारण अशा तऱ्हेचं उघडं अंग दिसल्यानंतर कोणाचंही साहजिक तिथे लक्ष जाणार, लक्ष वेधलं जाणार लोकांचं. त्यामुळे याच्यामध्ये काही फार कौतुकास्पद आहे किंवा ही काही आगळीवेगळी जगावेगळी फॅशन आहे असं निदान मला तरी वाटत नाही. एकीकडे जगामध्ये कोट्यवधी लोक असे आहेत की ज्यांची परिस्थिती अतिशय हलाखीची असल्यामुळे त्यांना नाईलाजानी अंगावरती असे फाटके कपडे घालावे लागतात. ते खऱ्याखुऱ्या दारिद्र्याचं दर्शन असतं. परंतु अशा तऱ्हेने चांगली परिस्थिती असताना देखील मांडीवर फाटलेल्या जीन्स घालणं किंवा अशा तऱ्हेचे फाटलेले कपडे घालणं हे माझ्या मते तरी हे वैचारिक दारिद्र्याचं दर्शन आहे असं मला वाटतं. दुसरा एक प्रकार गेल्या काही वर्षात मला जाणवला तो असा की व्हॉट्सअपवरती असे अनेक व्हिडिओ येतात की ज्यामध्ये चांगल्या म्हणजे घरंदाज किंवा सुसंस्कृत वाटणाऱ्या स्त्रिया किंवा मुली यांचे कपडे काढतानाचे किंवा आंघोळ करतानाचे किंवा अन्य काही अश्लील चाळे करतानाचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणावरती व्हायरल होतात. आता हे या करणाऱ्या ज्या कोणी स्त्रिया आहेत यांना यासाठी खूप पैसा मिळत असेल का, प्रसिद्धी मिळत असेल, प्रसिद्धी तर मिळतेच म्हणा, पण भरपूर पैसे मिळत असतील का, यासाठी त्या स्त्रिया हे करत असतील का, असा प्रश्न माझ्या मनामध्ये येतो. केवळ पैसा आणि प्रसिद्धीसाठी असं आपलं उघडंनागडं शरीर किती दाखवायचं याचा खरंच एक विचार स्त्रियांनी करणं आवश्यक आहे असं मला वाटतं. अलीकडच्या काळात तर आणखी असे काही व्हिडिओ पाहायला मिळाले की ज्याच्यामध्ये फुटबॉलसारखा खेळ जो जगात अतिशय लोकप्रिय आहे, ज्याचे प्रेक्षक त्या त्या संघाच्या समर्थनासाठी स्टेडियमवरती मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे कपडे रंगीबेरंगी घालून येतात, चेहऱ्यावरती रंगरंगोटी करून येतात, याच्यामध्ये स्त्रियाही मोठ्या प्रमाणामध्ये असतात. तर अशा काही फुटबॉल मॅचेसला काही स्त्रिया त्यांच्या त्यांच्या देशाच्या समर्थनार्थ पूर्णपणे नागड्या स्वतःच्या स्तनावर आणि स्वतःच्या ढुंगणावरती त्या त्या देशाचे झेंडे रंगवून आलेले व्हिडिओ पाहायला मिळाले. आता ह्याला स्वातंत्र्य म्हणायचं की स्वैराचार म्हणायचं, हा खरंच एक गहन प्रश्न आहे. याचा प्रत्येकाने अंतर्मुख करून होऊन विचार करणं आवश्यक आहे. व्यक्ती स्वातंत्र्य या संकल्पनेचा चुकीचा अर्थ लावला जाणारा आणखीन एक प्रकार समाजामध्ये मला पाहायला मिळतो. तो म्हणजे अनेक पुरुषांना असं वाटतं की दारू पिणं, सिगरेटी फुंकणं, गुटखा खाणं आणि घाणेरड्या शिव्या देणं याच्यामध्ये काही फार मोठी मर्दानगी आहे किंवा फार मोठा पुरुषार्थ आहे आणि काहीतरी आपण स्वतंत्र आपलं उपभोगतोय असा एक त्यांचा समज असतो. आणि दुर्दैवानं अनेक स्त्रियांचा देखील असा एक समज असतो की पुरुष जसं करतात तसं मग आम्ही पण करू शकतो. म्हणजे पुरुष जर शिव्या देतात तर आम्ही पण देऊ शकतो, पुरुष दारू पितात खुलेआम तर आम्ही पण पिऊ शकतो, सिगरेटी ओढू शकतो. याच्यामध्ये काही फार कौतुकास्पद अशातला भाग नाही. म्हणजे पुरुषांनी करणं याच्यातही फार काही कौतुक नाही आहे आणि स्त्रियांनी करणं याच्यामध्ये काही फार कौतुकास्पद आहे असं मला वाटत नाही, किंवा हा काही फार मोठा व्यक्ती स्वातंत्र्याचा उपभोग घेतला आहे असं म्हणता येणार नाही याच्यामध्ये. याच्यामध्ये काही फार मोठं थ्रिल आहे असं मला वाटत नाही. आता अजून दोन मुद्द्यांकडे मला आपलं लक्ष वेधायचं आहे. त्यापैकी एक आहे पोर्नोग्राफी बघण्याचं स्वातंत्र्य. आता अनेक जण याचाही पुरस्कार करताना दिसतात की हे आम्हाला स्वातंत्र्य, आम्ही काय बघावं काय नाही बघावं हे आमच्या स्वातंत्र्याचा भाग आहे, मान्य आहे. परंतु पोर्नोग्राफी हा प्रकार जगातल्या अनेक तज्ज्ञांनी त्याच्याबद्दल बरंच लिहिलेलं आहे, बोललं गेलेलं आहे. आपला एक अजून एक व्हिडिओ या संदर्भातला आपण करणार आहोत की पोर्नोग्राफी ही कशी विकृती आहे आणि त्याच्यामधनं जे काही दाखवलं जातं चित्रण, त्याच्यामुळे लैंगिक भावनांचा निचरा तर होत नाहीच, किंबहुना त्या भावना अधिक चाळवल्या जातात असंच त्याच्यातून आपल्याला आढळून येतं. त्याशिवाय त्याच्यामध्ये दाखवले जाणारे डबल पेनिट्रेशन, ट्रिपल पेनिट्रेशन किंवा ओरल सेक्स, ॲनल सेक्स यासारखे जे घृणास्पद प्रकार आहेत हे सुद्धा अतिशय किळसवाणे प्रकार आहेत आणि याचाही वापर समाजामध्ये केला जातो. अनेक पुरुषांकडनं स्त्रियांना आपल्या जोडीदाराला किंवा पत्नीला असे प्रकार करायला भाग पाडलं जातं आणि त्याच्यामधनंच त्यांच्यामधलं वातावरण बिघडतं. कराय काही वेळेला हे प्रकरण डिव्होर्सपर्यंत जातं, हेही आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. अजून एक विषय मला मांडायचा आहे तो म्हणजे समलिंगी संबंधांचा, ज्याच्यावरती समाजामध्ये दोन्ही बाजूंनी चर्चा होते. दोन पुरुष किंवा दोन स्त्रिया यांना जर एकमेकांबद्दल आकर्षण वाटत असेल तर त्यांना समलिंगी संबंध ठेवण्याचं स्वातंत्र्य आहे, तसा आनंद ते घेऊ शकतात. घटनेनेही त्यांना स्वातंत्र्य दिलेलं आहे. परंतु या ठिकाणी दोन मुद्दे मला मांडावेसे वाटतात. पहिला मुद्दा असा की हे जे आकर्षण आहे ते खरोखर नैसर्गिक आहे की नाही याच्याबद्दल तज्ज्ञांमध्ये मतभिन्नता आहे.
काही तज्ज्ञांच्या मते हे आकर्षण नैसर्गिक असण्याचं प्रमाण हे फारच कमी आहे, किंबहुना ते बाय बर्थ नसून ते बाय चॉईस असावं असं त्यांचं स्पष्ट मत आहे. आणि मलाही तसं वाटतं, कारण कसं होतं की समाजात वावरताना अनेकदा एकूण आत्ताच्या समाज जडणघडणीमध्ये अनेक पुरुष किंवा अनेक स्त्रिया शहरी जीवनामध्ये काही नोकरीच्या निमित्ताने, शिक्षणाच्या निमित्ताने किंवा अन्य काही कामांच्या निमित्ताने एकत्र राहतात आणि ह्या एकत्र राहण्याच्या सवयीमुळे किंवा ह्या अपरिहार्यतेतनं कदाचित त्यांना एकमेकांबद्दल लैंगिक आकर्षण वाटत असावं आणि त्यामुळे त्यातून हे अशा तऱ्हेचे समलिंगी संबंधांचं हे तयार होत असावं असं मला वाटतं. दुसरं असं की स्वातंत्र्याचा मुद्दा आपण बाजूला ठेवूया, परंतु एस्पेशली जेव्हा दोन पुरुष समलिंगी संबंध ठेवतात तेव्हा त्यांच्यासमोर ॲनल सेक्स म्हणजे गुदद्वारातनं संभोग हाच एक पर्याय असतो. आणि अनेक तज्ज्ञ डॉक्टरांच्या मते हा ॲनल सेक्स हा अतिशय हार्मफुल असू शकतो, कारण सर्वसाधारणपणे आपल्या म्हणजे शरीराची जी रचना केलेली आहे ते गुदद्वार जे आहे ते शरीरातला मैला बाहेर टाकण्यासाठी निसर्गाने निर्मिलेलं आहे आणि आपल्याला जर कॉन्स्टिपेशन झालं तरीसुद्धा आपल्याला त्याचा त्रास होतो आणि काही वेळेला जोर केल्यामुळे ती एक कातडी घासली जाऊन तिथनं रक्तस्राव होऊ शकतो, काही जणांना फिशरचा त्रास होतो, मूळव्याधीचा त्रास होतो. त्यामुळे अशा ठिकाणी जर संभोग केला गेला, त्या ठिकाणी लिंगाचा जर शिरकाव झाला तर निश्चितपणे ते त्या व्यक्तीला ते हार्मफुल ठरू शकतं, धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे ह्या गोष्टीचा संबंधित लोकांनी विचार करणं आवश्यक आहे. या संदर्भातला अजून एक मुद्दा म्हणजे बायसेक्शुअलिटी, म्हणजे उभयलिंगी संबंधांचा, ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीला पुरुष आणि स्त्री अशा दोन्ही लिंगी व्यक्तींबद्दल सारखंच आकर्षण वाटतं आणि याचाही व्यक्तिस्वातंत्र्याच्या नावाखाली पुरस्कार केला जातो, त्यालाही काही ऑब्जेक्शन नाही. परंतु माझं या ठिकाणी म्हणणं असं आहे की समजा एक उदाहरण म्हणून देतो की समजा मी स्वतः बायसेक्शुअल व्यक्ती आहे आणि मी माझं लग्न झालेलं आहे, मी माझ्या पत्नीसोबत लैंगिक संबंध एन्जॉय करतो, करू शकतो, पण ॲट the same time मला समलिंगी आकर्षण पण वाटत असल्यामुळे मी माझ्या एखाद्या मित्राबरोबर संबंध ठेवले तर कितपत ते योग्य दिसेल, कितपत नैतिक दिसेल. तर मला असं वाटतं हा मुद्दा नीट विचार करण्यासारखा आहे. विशेषतः परिवर्तनवादी चळवळीतल्या माझ्या काही मित्रांना मी या निमित्ताने सांगू इच्छितो की एकीकडे आपण जोडीदाराची निवड कशी करावी आणि वैवाहिक जीवन, सहजीवन कसं सुखाचं जावं यासाठी आपण मार्गदर्शन करणारी शिबिरं घेतो आणि ॲट the same time बायसेक्शुअलिटीचं पण आपण समर्थन करतो. हे थोडंसं कुठेतरी मला विसंगत वाटतं. त्यामुळे ह्या मुद्द्याचाही आपण इथे नीट विचार करणं अतिशय आवश्यक आहे.
कारण दोन्ही गोष्टी एकाच वेळी उपभोगल्या तर मला वाटतं की हे स्वातंत्र्य नसून हा कदाचित स्वैराचारच म्हटला जाऊ शकेल याच्यामध्ये. या व्हिडिओचा समारोप करताना मला एवढंच सांगावं असं वाटतं की स्वातंत्र्य आणि स्वैराचार या संकल्पनांमधला फरक प्रत्येक सुजाण नागरिकाने नीट समजावून घेण्याची आवश्यकता आहे. स स्वैराचाराला चाराला जर आपण स्वातंत्र्य समजायला लागलो तर त्याच्यातून जो काही एक समाजामध्ये गोंधळ निर्माण होतो त्याचा फटका एकूण समाजाला तर बसतोच, पण त्यात सर्वाधिक फटका हा समाजातल्या स्त्रियांना बसतो असं आपल्याला आढळून येईल. त्यासाठी आपण सर्वांनीच अंतर्मुख होऊन या सगळ्या स्वातंत्र्याच्या संकल्पनांचा नीट विचार करण्याची गरज आहे. त्यामुळे स्वातंत्र्य आहे याचा अर्थ कसंही वागायचं असं होत नाही. एवढं आपण लक्षात घेतलं तरी हा विषय सार्थकी लागेल असं मला वाटतं. धन्यवाद.